Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. तामकडे गावातील मोबाईल टॉवरचा घोळ मिटता मिटेना, नागरिकांचा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. पाटण, दीपक मांडावकर. तामकडे गावात बांधण्यात येणाऱ्या मोबाईल कंपनीचा टॉवर गावापासून दूर असावा यासाठी तामकडे येथील ग्रामस्थांनी तहसीलदार व गट विकास अधिकारी यांना निवेदन दिले. मोबाईल टॉवरमधून निघणाऱ्या रेडिओ लहरी म्हणजेच विद्युत चुंबकीय लहरी या जमिनीशी समांतर जात असल्या तरी त्या भिंतीलाही भेदून आरपार जाणाऱ्या असल्यामुळे कालांतराने अनेक रोगव्याधींना जन्म देतात. तसेच उभारण्यात येणारा टॉवर रस्त्याच्या शेजारी आहे. टॉवर घरावर पडण्याची सुद्धा शक्यता आहे. विविध प्रकारच्या कर्करोगाला आमंत्रण देणारा अत्यंत हानिकारक असा मोबाईल टॉवर अगदी गावाच्या व घरांच्या शेजारीच आहे. किरणोत्सार टाळण्यासाठी तामकडे गावठाण शाळा, अंगणवाडी यापासून 500 मीटर ते 1 किलोमीटर लांब असावा. मोबाईल टॉवरचा विषय ग्रामसभेत व ग्रामस्थांना विचारात न घेता फक्त सदस्य मीटिंगमध्ये घेण्यात येत आहे. ग्रामस्थांचा नकार असताना सुद्धा हा विषय सदस्य मीटिंगमध्ये का रेटला जात आहे? या घटनेमुळे यात अनेकांचे स्वहित दिसत आहे. नको ते विषय सदस्य मीटिंगमध्ये रेटले जात आहेत अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. पहिल्या मीटिंगला अनेक सदस्यांनी नकार दिला, परंतु दुसऱ्याच दिवशी 1-2 सदस्य फिरवण्यात येत आहेत. यामागचे कारण काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. लवकरच कारवाई झाली नाही तर सर्व ग्रामस्थ तीव्र स्वरूपाचे आंदोलन करतील याची प्रशासनाने दखल घ्यावी असे ग्रामस्थांच्याकडून सांगण्यात आले. बॉडी मीटिंगमध्ये सदस्यांच्यावर सह्या करण्यास सांगण्यात येत आहे. यामागे गौड बंगाल काय लपले आहे हे प्रशासनाने शोधून कठोरात कठोर कारवाई करावी अशी तामकडे गावातील ग्रामस्थांची मागणी आहे. भरपूर सह्यांचे निवेदन तामकडे गावातील ग्रामस्थांनी तहसीलदार यांना दिल्यानंतर लवकरात लवकर याचा तोडगा काढला जाईल असे सांगण्यात आले. निवेदन देताना दत्तात्रय पवार, दिलीप सुतार, सुरेश मांडावकर, कृष्णत मांडावकर, प्रवीण पवार, अमोल पवार, विजय लोहार, यशवंत पवार, राजेंद्र पाटील, गणेश मांडावकर, वसंत लोहार, सनी जाधव, विजय थोरवडे, सुनील पवार, संतोष संकपाळ अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
कृष्णा मांडवकर, तामकडे गावचा रहिवासी. आत्ताच होत असलेल्या गावामध्ये एअरटेलच्या टॉवरसाठी तामकडे गावातल्या नागरिकांचा विरोध असूनही काही मोजक्या लोकांच्या म्हणण्यानुसार गावामध्ये होत असलेल्या टॉवरती पुरतास आणत आहे. त्याच विरोधात आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे व त्यांना असेल काही लोक जी आहेत जी दडपून लोकांना दडपून जे टॉवर बांधण्यासाठी पुढाकार घेत आहे.
आता तरीसुद्धा टावर लावण्यात येत आहे. तरी आमचं म्हणणं आहे की गावाचा ह्यो कमीत कमी 500 मीटरच्या वरती जावा टावर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.